संजय राऊत यांनी भैय्याजी जोशी यांच्या विधानावर सरकारवर जोरदार टीका केली आहे. राऊत यांनी फडणवीसांना शिंदे आणि अजित पवार यांना यावर निषेध करण्याचं आवाहन दिलंय. मराठी भाषेचा अपमान झाल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी नुकताच सरकारवर जोरदार टीका केली आहे. राऊत म्हणाले की मराठी ही आमची राज्यभाषा आहे. मुंबईची भाषा मराठी नाही, हे भैय्याजी जोशी यांनी राजद्रोहाचं विधान केलंय. कालपासून 2 दिवस अस्वस्थ करणारे आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी या विधानाचा आज निषेध करावा. हे औरंगजेबापेक्षाही भयानक कृत्य आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या विधानाचा धिक्कार करावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना संजय राऊत यांनी आवाहन केलंय. पुढे संजय राऊत म्हणाले की भैय्याजी जोशी यांच्या विधानाचा विधानसभेचे ठराव आणून या सरकारला धिक्कार करावा लागेल. मराठी शाळा बंद केल्या जात आहेत. मराठी माणसाला नोकऱ्या नाही. आता यांचे नेते सांगत आहेत की मुंबई मराठी भाषा नाहीये. यावर देवेंद्र फडणवीसांनी सांगावे आणि धिक्कार करावा. अबू आझमी यांच्यावर बोलणं सोपं आहे. या औरंगजेबांना काय शिक्षा देणार हे सांगा, असंही राऊत म्हणाले. तुम्ही आता भैय्याजी जोशी यांना देखील सोडणार. भैय्याजी जोशी यांनी मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अपमान केलाय. लाचार आणि देशद्रोही सरकार असल्यानं यावर बोलणार नाहीये. जयकुमार गोरे यांनी हक्कभंग आणावा, असंही राऊत म्हणाले.